सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं रावडी बबली यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या आणि पौर्णिमेच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. तसेच आज आपल्याकडे बनलेली आहे पुरणाची पोळी. तर चला मी तुम्हाला लगेच दाखवते. तुम्ही थंबनेल माझा बघितला असेल, त्यामध्ये तुम्हाला समजलंच असेल की आज मला माझ्या सासरवाडीला जायचं आहे. तर आपण नक्कीच निघूया. त्याआधी आपण जे जेवण बनवलेलं आहे पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक, ते मी तुम्हाला दाखवते. जिंना पण मी बोलवलेलं आहे. तर चला आपण पुरणाची पोळीकडे आधी जाऊया. तर हे बघा, आम्ही इथे बनवलेले आहेत पोळ्या. अजून पीठ मळलेलंच आहे, थोडंसं राहिलं आहे, थोडं पुरण बाकी आहे. पोळ्या झाल्या 10-15. हे बघा, आमटी रेडी झालेली आहे खूप छान. आणि इथे बघा, खीरही मस्त तयार झालेली आहे. कशी वाटली? मी बनवली आहे आमटी पण मीच बनवली आहे. अशा प्रकारे पूर्ण जेवण जे आहे ते रेडी झालेले आहे. तक्षू इथे खाण्यासाठी उत्सुक आहे. भात टाकलेलं आहे एका ठिकाणी. सध्या गॅस बंद केला आहे कारण की चालूच आहे अजून काम, पण तूप संपलंय घरातलं, त्यासाठी. तर गाईज, खूपच काम वाढलेलं आहे. तुम्ही बघितला पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक. तर सर्वात आधी जे ताट आहे मी ते भगवान बुद्धासाठी ठेवलंय. तर हे बघा, अशा प्रकारे जे आहे ते आपण तयारी केलेली आहे पूजेची. अजून तर काय पूजा घेतलेली नाहीये, पण थोड्याच वेळामध्ये जे आहे ते आपण पूजा पूर्ण करूया. आणि आता ताट वगैरे वाढलेलं आहे आणि आपण चला आता भंतेजींना भोजनदान देऊया, कारण की जेवणाची वेळ जी आहे ती निघून गेलेली आहे आणि 12च्या आत भंतेजींना जेवण पाहिजे. तर मी म्हटलं ही जी पूजा आहे ती थोडा आपण वेळानंतर देऊ, पण सर्वात आधी आपण भंतेजींना भोजन देऊया, कारण की भोजनाची वेळ तर निघूनच गेलेली आहे. पण मी म्हटलं पूजा थांबवूया थोड्या टायमासाठी आणि संध्याकाळी घेऊया पूजा. तर चला मी भंतेजींना आधी जेवण वाढून देते. गाईज, आता सर्वजण जेवलेले आहेत आणि छान जेवण झालेलं होतं. माझ्या जाऊंनी, माझी मोठी जाऊ आहेत, ते आल्या होत्या इथे आणि त्यांनी छान पुरणाच्या पोळ्या केल्या होत्या. आणि तितक्यात मी फारच आता थकलेली आहे, म्हणून आपण आता लवकरात लवकर निघूया आणि भेट देऊया माझ्या सासरवाडीला. तर चला आता आपण इथून निघूया, बघूया अजय काय करतायत. तक्षू रेडी झालेली आहे. तक्षू दाखव. हे बघा, तक्षूला न्यू फ्रॉक घेतलेला आहे. जास्त हेवी पॅटर्न नाही घेतला, कारण की आवरता आवरत नाही तिला आणि पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यासाठी मी तिला नॉर्मल फ्रॉक घेतलेला आहे. तर आता गाईज, जायच्या आधी मी तुम्हाला सांगते की माझी एक नणंद राहते, म्हणजे अजयची बहीण आहे लहान, तर ती तिथेच राहते जिथे सासरवाडी आहे माझी, त्या पण तिकडेच राहतात. तर त्यासाठी मी त्यांच्यासाठी मी एक साडी आणलेली आहे. तर मी तुम्हाला नक्की ती दाखवते का ती साडी कशा प्रकारे आहे. तर एक मिनटं.
जो पॅटर्न मी आता घातलेला आहे तशी सेम साडी मी माझ्या नंदेसाठी आणलेली आहे. ही बघा, त्यांच्यासाठी मी ब्ल्यू कलर आणला, नेव्ही डार्क ब्ल्यू. तर कसा वाटला पॅटर्न? कॉटनमध्ये आहे, फारच सॉफ्ट आहे. माझी पण साडी फार सॉफ्ट आहे. कशी दिसत आहे मलाही तर तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. आणि यामध्ये दोघांमध्ये कोणता कलर चांगला आहे, नेव्ही ब्ल्यू का येल्लो, तर तेही तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. तर वेळ भरपूर झालेली आहे, आपल्याला आल्यानंतर पूजाही घ्यायची आहे, तर त्यासाठी आपण आधी रक्षाबंधन जे आहे ते सेलिब्रेशन करूया. तर चला भेटूया आपण माझ्या सासरवाडीमध्ये. Bye bye. तर गाईज बघा, तक्षूचे भाऊ आलेले आहेत आणि तक्षू एकदम उत्सुक आहे. दादाची कमी आहे, येत आहे थोड्या वेळामध्ये बोलला. तर तक्षू खूप उत्सुक आहे राखी बांधण्यासाठी. तर तक्षूचा भाऊ सुमेध इथे आलेला आहे, आर्यन आलेला आहे आणि संघर्ष. तर चला आपण फटाफट सासरी जाण्याआधी यांना राखी बांधून घेऊया. तर तक्षू पहिले टीका लावायचा बेटा, दादापासून पहिले, मोठा दादा, मोठा दादा थांब. राखी ठेव याच्यामध्ये. हा याच्यात, हा ठेव, इथे ठेव. दादाला टिक्का लाव. तांदूळ लाव.
कुठे इकडं?
हा लाव. हा, आणि तांदूळ दादाच्या डोक्यावरती टाक. हा छान. आता राखी घे दादाला, मोठीवाली घे, ही घे, ही घे. हा घे, राखी बांध दादाला.
पुढं बांध थोडी.
हा बांधू दे. तक्षूला या वर्षीच राखी बांधता येत आहे, मागच्या वर्षी तर तिला जमतच नव्हतं.
अजून एकदा, अजून एकदा.
अजून एकदा बांधताय, गाठ मार. प्रत्येक वेळी जे आहे. Very good Takshu, very good. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तशी बरोबर.
अजून एकदा.
अजून एकदा तशीच गाठ.
तक्षूने खूप छान ट्राय केलेले आहे. वाव, मस्त एकदम. दादाला साखर दे खायला. हा तोंडात टाक, तोंडात टाक. Very good.
मिठाई नाही का?
मिठाई नाही आणली, विसरलो. खूप गडबड चालू होती पुरणपोळ्यांची वगैरे, मोठं काम चालू होतं त्यामुळे संपलं.
इकडं आहे ना. इकडं मिठाई नाहीये.
दादाला ओवाळून घे आता. 5 टाइम. इथून इथून ताई. हा एक, हा पकड मग बाई.
मला येतंय, मला येतंय. एक, दोन,
हा व्यवस्थित आहे.
तीन, चार, पाच.
हा हा वा छान. आता आता आर्यन दादा, आर्यन दादा इकडे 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 इकडे.
आता दादा आणि याची.
लाव दादाला. हा तांदूळ लाव. हा हा. दादाच्या अंगावरती टाक थोडेसे तांदूळ. वाव. आणि दादाला राखी बांध. हा व्यवस्थित. हा छान होते. दरवर्षी आता बघा आमची परी पण आलेली आहे राखी बांधायसाठी. सुंदर राहिला होता यांच्याकडून घरी, कारण की तो मम्मी पप्पा सोबत निघून आलेला.
बांध अजून एकदा चांगलं.
सुंदर. काहीच एक मिनिट, गिफ्ट राहिले हे का तक्षू?
काय मार ना काय
Thank you बोल दादाला.
Thank you.
बोलतोय का?
बा, सगळ्यांच्या भावाने ना आपलं आपलं नाव लिहिलेत बहिणीचे.
कोणताही मी तर तुला गिफ्ट आणलंच नाही.
नाव बघितले का तू?
हो बघितले ताई.
सगळ्यांच्या सगळ्यांच्या भावाने नाही का
दादाला ओवाळून घे.
एक,
आपल्या आपल्या तक्षूचं नाव दाखव. तक्षू, हे बघ परी.
तीन, चार, तिकडे सांग.
5.
पण ताई, मी तुझ्यासाठी गिफ्टच नाही आणला.
नाही आणलं तुझ्यासाठी गिफ्ट दादाने.
साखर दे, साखर दादाला.
अय्या आता.
आता
अरे दादा, तोंडात टाकायची तर हातावर टाकायची.
ताई, याला गिफ्ट माग, गिफ्ट माग.
गिफ्ट माग.
नाही पाहिजे. नाही आणला गिफ्ट.
Thank you.
Welcome.
दोन दोन सेलिब्रेशन झाले.
सेलिब्रेशन, दोन दोन सेलिब्रेशन.
आता सुन नाही आहेत.
मला पण दोन दोन भेटले.
सध्या छोटे छोटे आहेत म्हणून.
हा.
काय रे, आपला टाइम आहे का?
आता लहान लहान आहेत म्हणून.
लहान लहान आहेत.
हा. एकदाच सांगितलं हिला असं कर म्हणून.
आता काय आणायला चालली?
हे वाली राखी.
राखी.
भावाला दुसरी आणली.
ती मोठी वाली इकडे वाटते.
बांधली मोठ्याला चला. ती ही बांध बेटा ही. हा ठीक आहे, आपल्या दादाला.
थोडं पाठीमागं.
हा, ठीक. हा, चालेल, छान.
चल, अजयला बांधू राखी.
<laughs> अजय नाही बांधून घेणार मेवण्यांकडून.
हे काय होईल रे त्यांचं?
3, 4, 5.
4 5.
दादा साखर खा. गिफ्ट दिलंय दादानी कालच.
संघर्ष दादा इकडे ये रे.
हा फ्रॉक दिलेला आहे, फ्रॉक दाखव तू. बघा माझ्या सुमेधने तिला फ्रॉक गिफ्ट केलेला आहे.
आई, गिफ्ट दिलंय.
दादा.
अरे वा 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 वा, सुमदाने 500 रुपये दिले तक्षूला.
तुला बस.
अरे.
अजय स्वतःचे पैसे जाऊन ठेवून पण आली स्वतःच्या स्कूल बॅग मध्ये आणि सेलिब्रेशन घेऊन पण गायब झाली.
समजा बस खाली. मी घेईन ती आपण.
नंतर नंतर खाऊया.
उद्या घे.
या कामामुळे आपला टाइम जरा आहे तो निघून गेला.
माहिती आहे मला. शिकू नको मला.
तर चला लवकरात लवकरच आपण सासरवाडीमध्ये आपल्या भेटूया.
कोणती बांधू?
आणि तुम्हाला हे लहान मुलांचं सेलिब्रेशन तर चालूच असतं आणि तुम्हाला माहिती आहे मला तर भाऊ नाहीये, त्यासाठी मी अजयलाच घेऊन जाणार आहे त्यांच्या बहिणीकडे लवकरच.
तीच वाली बांधू.
तर चला भेटूया माझ्या सासरवाडीला. तर चला मी निघालेली आहे माझ्या सासरवाडीला. आणि हे बघा अजय पण झालेले आहेत रेडी. ह्या दोघी
आम्ही दोघी कधीपासून इलाज बघतोय, ही किती कामात बिझी आहे. आम्ही आमचे शूट घेऊन घेऊन थकलेलो आहे.
आता माझ्या नंदा येणार आहेत, मला थांबावं लागेल थोड्या वेळ.
आणि बघा ना ही बोलते का मी अजयला राखी वगैरे बांधते म्हणून, पण ते अखेर मेवणे तर मेवणेच असतात.
अजय घाबरले.
मेवणा बोलला मला नाही बांधून घ्यायची आहे साल्यांकडून.
नाही,
ते एक कॉमेडी करत होती, ती मजाक
हे कॉमेडी करत होती ती,
म्हणजे अजय घाबरले आणि पळालेला.
करत होती.
मी म्हंटल थांबा मी अजयला राखी बांधते.
पळाले बोलले मी नाही बांधत.
ताई बोली मी पण बांधते, अजय पळून गेले.
तर गाईज आता बघा मी निघालेली आहे. माझ्या नंदेला जी साडी घेतली आहे ती मी विसरली, परत आली मी रिटर्न आणि ही साडी मी घेतली आता व्यवस्थित. आणि चला आता आपण निघूया पटकन. आणि माझ्या घरापासून जवळच आहे माझे सासरवाडी, तर चला आपण लवकर तिकडे जाऊन भेट देऊया. तर गाईज बघा मी माझ्या एरियामध्येच आहे आणि माझ्या एरियाच्या थोड्याशाच अंतरावरती माझी सासरवाडी आहे. तर चला जाऊया तिथे. हे बघा अजय चालवत आहेत गाडी.
हे बघा, हे आहे माझ्या जाऊंचं घर. लच्चू आलेली आहे इथेच. तर तुम्हाला सर्वांना वाटत असेल.
आज आमच्या घरी वहिनी आणि माझा भाऊ आले रक्षाबंधनसाठी. भाऊ तर कधी येत नाही, पण सणासुदीला माझी वहिनी भाऊ हमेशा येतात, पण कधी विसरत नाही.
मग कसं काय विसरणार? तर हे बघा, आपण आलेलो आहोत अजयच्या घरी आणि खूप छान यांचं पण घर आहे. यांची मुलं वगैरे सर्व इथेच राहते. अजयची पूर्ण फॅमिली. अजय, तुम्ही बोला काहीतरी.
बाजू बाजू में भी है ना, तीन रूम है.
तो तुम्हारा प्रॉपर्टी नहीं पूछा इधर. <laughs>
अरे, सब अलग अलग रहते हैं सब पागल.
हा.
अलग अलग रहते हैं सब अपना.
तर गाईज बघा, मी, माझी तक्षू आणि अजय आम्ही आलेले आहोत त्यांच्या घरी. तर आम्ही बघा, जस्ट आम्ही त्यांच्या घरीच आलेलो आहोत आणि ही बघा त्यांची बहीण आहे. तक्षू, उठ, आत्याला बसू दे. हे बघा, या आहेत पूनम आणि अजयच्या बहीण आहेत लहान, सर्वात लहान आहे. हा त्यांचा गोंडस मुलगा सूर्या नाव ठेवले मी. तसं नाव संचित आहे, पण मी सूर्या बोलते. तर ही पण आहे एक इकडे, कनिष्का, कोमल, इथे बस. तर हे बघा, या आहेत अजयच्या भावाच्या मुली दोघी पण.
आजा.
हिचं नाव आहे कनिष्का आणि ही आहे कोमल.
और है, और है, और एक है.
आणि एक आणि एक अजून आहे सुदीप.
और है ना, उसको बुला ना.
वो खेल रहा है बाहर.
बुला.
तो खेळतोय बाहेर. आणि अजून माझ्या जाऊला तीन मुली आहेत, दुसऱ्या मोठ्या जाऊला, तर अंबिका, ज्योती आणि दिनेश. तर ते लोक पण कुठे गेलेत अजय?
है ना, बुलाओ उसको. बुला बुला ना.
तर बघा, अशा प्रकारे आम्ही यांच्या घरी आलेले आहोत आणि या माझ्या ननंदबाई आहेत. तर थोडा वेळ आम्ही गप्पा गोष्टी करणार आहोत, त्याच्यानंतर आम्ही राखीचा कार्यक्रम जो आहे तो करणार आहे.
इकडे.
तर चला, तुम्हाला अजून माझ्या नंदेच्या एका मुलाला दाखवते.
ये देखो, एक आ गया. ये वांटेड आदमी.
इकडे सुदीप,
ए सुदीप, इकडे.
सुदीप.
इकडे या सुदीप. मला आवाजावं घालावं लागतं, <laughs> मी मामी आहे.
सुदीप बरोबर.
इधर देख रहे.
बघा, सुदीप आहे इथे.
हाँ, इधर आ. इधर इधर.
बघा, माझ्या नंदेचे दोन मुलं आहेत हे.
ये
काय बसवता का काय या ताईच्या मांडीवरती? तर सुदीप आहे, संचित, यांना दोन मुलं आहेत.
बोल रहे, काय बोलायचं तुला?
इकडे ज्या ह्या घरी जे राहतात, माझी जाऊ आहे, त्यांचे पण तीन मुलं आहेत आणि मोठी जाऊ आहे त्यांना पण दोन मुली एक मुलगा आहे. तर अशा प्रकारे आमची फॅमिली आहे. तर चला, मी थोड्याच वेळामध्ये तुम्हाला माझ्या सासूंना भेटवते. तर ह्या बघा, माझ्या सासू इथे आलेल्या आहेत आणि यांचं मस्त इथे छान ह्या बोलत आहेत, एकमेकांसोबत संभाषण करतायत यांच्या भाषेमध्ये. मला काय लवकर समजत नाही, पण माझ्या सासूला मराठी वगैरे सर्व भाषा येते, पण त्या अजयसोबत बोलताना त्यांच्याच लँग्वेजमध्ये बोलतात. काय बोला आत्या तुम्ही.
ನನ್ನ ಮಗ, ನನ್ನ ಸೊಸಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದಾರ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ರೀ. ಅವ್ರು ದೂರ ಇರ್ತಾರೆ, ನನಗೆ ಭೇಟಿ ಆಗ್ಲಕ್ಕ ಬಂದಾರ. ನಾವು ಇಲ್ಲೇ ಇದ್ದೇವೆ, ಇವತ್ತು ರಕ್ಷಾಬಂಧನದಲ್ಲ, ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಬಂದಾರ. ಈಕಿ ನನ್ನ ಮಗಳು ಹಾಳ.
दूर थोड़ी, इधर ही तो है बाजू में, बोल.
ನನ್ನ ಮಗಳ ಆಕಿ, ನನ್ನ ಸೊಸಿ ಹಾಳ. ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಸೊಸಿ ಹಾರ ನನಗೆ. ನಾಲ್ಕು ಮಂದಿಯಾಗ ಒಬ್ಬ ಮಗ ಸರಿ ತೀರ್ಕೊಂಡನ್ರಿ, ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಬಿಮಾರಿ ಆಗಿತ್ತು ಅವನಿಗೆ. ಹಾಂ, ಖರ್ಚ ಮನಾರ್ ಮಾಡ್ದೆ, ಅವ ಉಳಿಲಿಲ್ಲ.
हाय गाईस, हे माझे वहिनी आहे, भाऊ आहेत, रक्षाबंधनला आले तिकडं आमच्या इकडं.
मी त्यांची मम्मी आहे.
हाय म्हणा.
हे माझ सुनबाई आहे, माझा मुलगा आहे, हे लेकी आहे माझं, हे नातू पोता आहे, सगळं आलं. बाय.
बाय पहले किधर बाय का
बायच बाय. फर्स्ट टाइम बोलत आहेत गाईज, म्हणून यांना काही म्हणजे कॅमेरा पुढे बोलायची वगैरे सवय नाहीये.
समजत नाही.
आणि मग त्यांना मी जेवढं सांगितलं का बोला तर ते तेवढंच बोलतायत. आणि कसं चाललंय तुमचं? खूप दिवसानंतर आलोय आम्हीही.
तरी येत नाही जास्ती लोक.
<laughs> डायरेक्ट बघ, कामं खूप आहेत, तुम्हाला माहिती आहे माझं किराणा दुकान आहे, लवकर सोडून वगैरे काय आपल्याला जमत नाही. आणि जसा वेळ भेटतो तसे आपण फेस्टिवलच्या दिवशीच जास्ती करून आपण भेटतो. तर या माझ्या सासू आहेत आणि माझे सासरे काही मिळत नाही अजून. म्हणजे माझे सासरे किती दिवसाआधी, किती वर्ष झाले,
ऑफ हो गया.
14 वर्ष झाले.
तर तेव्हा माझं लग्नही झालेलं नव्हतं, त्याच्या आधीच ते त्यांची डेथ झालेली आहे. आणि खूप मोठं फॅमिली आहे आमची ही पण सासरची. अजयचे अजून दोन भाऊ आहेत, एक भाऊ आणखी होता पण तो ऑफ झाला मध्ये कोरोना काळामध्ये. तर आणि सासरे तर नाहीत. यांची खूप मोठी फॅमिली आहे. तुम्हाला तर यांची चिल्लर पार्टी जी आहे ती दाखवलेलीच आहे. तर माझ्या अजून दोन जाऊ आणि दोन जेठ जे आहेत ते दाखवायचे राहिलेत, तर चला त्यांनाही मी तुम्हाला भेटवते. या बोला.
ಹೇಳೋಣ.
ನಮ್ಮ ನೆಗಣಿ ಹೇಳ, ನಮ್ಮ ಮೈದುನನ, ನಮ್ಮ ಅತ್ತೆ ಹೇಳ, ನಮ್ಮ ನಾದ್ನಿ ಹೇಳ.
ನಮ್ಮ ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ಮಕ್ಕಳು ಅವ.
ಮತ್ತೆ ನಾವು ಮೂರ್ ಮಕ್ಕಳ ರೀ. ರಾಖಿ ಹಬ್ಬಕ್ಕೆ ಬಂದಾರ್ರಿ. ಆಯ್ತಲ್ಲ.
तर हे बघा, पुरणपोळ्यांचा स्वयंपाक जो आहे तो या ताईंनीच केला होता. याच आले होते माझ्या घरी. स्वयंपाकामध्ये फारच हुशार आहेत पुरणपोळी बनवण्यामध्ये.
ಫ್ಯಾನ್ ಕೊಡ್ಲ.
आवाज आहे.
तुम्हाला पण नक्कीच आवडलेल्या असतील पुरणपोळ्या. खूप छान गोलाईमध्ये बनवल्या होत्या, मस्त एकदम सुंदर. तर खूप छान यांनी मला सपोर्ट केला जेवण बनवण्यामध्ये. या आल्या म्हणून मदत झाली मला खूप मोठी, नाहीतर मी एकटी तर खूपच परेशान झाली असती. आम्ही नाही नाही म्हणता म्हणता 20-25 जणांना जेवू घातलं माझ्या घरी. तर फारच मोठा कार्यक्रम केला आणि जेवणाचा कार्यक्रमही मोठा होता. तर छान पोळ्या बनवल्या यांनी. Thank you ताई, तुम्ही आल्या म्हणून. तर आता आपण भेटूया आपण माझ्या मोठ्या जाऊच्या मुलींना आणि त्यांचा एक मुलगा आहे आणि मोठ्या जाऊंना. ही माझे 2 नंबरची जाऊ आहे, दोन ना, हा 2 नंबरच्या या आहेत आणि 1 नंबरच्या ज्या आहेत ते त्यांचं घर बॅक साईडला आहे.
दूसरा नंबर
तर चला मी तुम्हाला त्यांच्याशी भेटवते आणि यांचा राखीचा जो कार्यक्रम आहे तोही आपण कंटिन्यू करूया. Bye bye.
ले आओ भाई, हमारे घर में शक्कर और इधर मिठाई. हाँ अरे.
यांना वेळ भेटला मिठाई आणायसाठी, आपल्याला नाही भेटला. त्यांचे त्यांचे भाऊ कसे बहिणीची साईड घ्यायला लागले तिथे, इकडे मिठाई आहे म्हणून. आपलं तर आपलंच असतं.
थोड़ा सा। तू नहीं खाएगी?
तुम्हाला हा, बहिणीला खाऊ घाला ना तुम्ही.
थोडासा इथं का?
इकडे ये जरा, ते चॅप्टर लई आहे.
तर साडी आणली आहे लच्छूला भावाने त्यांच्या. बस. अरे बापरे. यांच्यात भाऊ जे आहे ते बहिणीच्या पाया पडतो. लहान बहीण असू द्या किंवा मोठी असू द्या, यांच्यात पडतात पाया. मलाही पडू द्या लच्छू, माझ्या नंदाच्या मी कधीच नाही पडल्या. या इकडे, आज पडून घेते. बरेच जण म्हणतात नंदाच्या पाया पडा. वागता येत नाही बरं का, फॅट जास्त झालाय म्हणून. तर चला, छान कार्यक्रम झालाय. चला उठा आता, का बसूनच राहायचं? तर गाईज बघा, मी आलेली आहे आता माझ्या मोठ्या जाऊंच्या घरी. या आहेत माझ्या मोठ्या जाऊबाई आणि त्यांच्या घरी आता आम्ही आलेलो आहोत. मुली नाही आहेत त्यांच्या घरी. एक मुलगी जी आहे ती पोलीस भरतीसाठी जाणार आहे आणि ती तिथेच राहते ट्रेनिंगसाठी. तर त्यामुळे लहान मुलगी नाही आहे. मोठा मुलगा जो आहे, तर आता मोठा मुलगा तर घरात राहतच नाही, पहिली गोष्ट मुलाची जात. आणि त्याच्यापेक्षा एक लहान मुलगी आहे, ती दुकानात गेलेली आहे. आणि यांच्या फॅमिलीला जो आहे तो कॅमेरा वगैरे काही आवडत नाही, म्हणजे ते खूपच लाजाळू आहे त्यांची मुलं. तर त्यासाठी बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल माझा हा आजचा व्हिडिओ. कशी वाटली माझी सासरची फॅमिली तेही तुम्ही कमेंट्स करून मला सांगा.
त्योहार त्योहार के लिए आया था, आया वो लोग के घर पे, बड़ी बहू के घर पे आया.
ये मेरी बड़ी बहू है.
दो लड़की है, एक रहती जवाई बेटी रहता है उधर, मैं रहता है. और क्या हो गया ना.
आणि आम्ही कुठे राहतो ते तर तुम्हाला माहीतच आहे. तर चला आता निघूया इथून लवकरच, खूप वेळ झालेली आहे. तर भेटूया आपण नंतर. चला आता आपण निघूया आपल्या घराकडे. Bye bye guys. चला आपण आता इथून निघालेलो आहोत. आणि कशी वाटली तुम्हाला माझी फॅमिली, सासरवाडी माझी, तर मला तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. तर गाईज, मी वर्षभर जे आहे लग्नानंतर ते इथेच राहिली होती आणि हे होतं अजयचं घर. तर कसं वाटलं तुम्ही तर कमेंट्स करून पण मला सांगा. आणि छान यांची फॅमिली आहे आणि तुम्हालाही कशी वाटली तर मला कमेंट्स करून सांगा. पावसा हे बघा, माझे दुसरे जे जेठ आहेत ते इथे आलेले आहेत. तुम्ही यांना तर तुमची मी भेट करूनच दिलेली आहे. <laughs> शी, किती काळा दिसायला लागले सिद्धू. ऐसा नहीं बोलने का, थोड़ा अच्छे से बोलो. पुरणपोळी खाने क्यों नहीं आए?
मेरे को तुम बोला नहीं तो मेरे को क्या मालूम.
खोटा बोलतो बघा, कारण की मी बोलली होती पुरणपोळी खायला या म्हणून, तर नाही बोलले, मला दुसरं काहीतरी खायचंय.
बोला नहीं. मतलब मैं 10 खाते बोलते हैं, इसी वजह से मेरे को चिढ़ा रहा था भाभी, मैं इसलिए आया नहीं भाई.
कोण बोला 10 खाते?
तुम का बोला, मेरा भाई बोला.
नहीं नहीं नहीं, झूठ बोल रहे तुम्हारे भाई.
शंकर ने बोला, बोलते 10 खाएगा तो बोलते बोला रे बोल के.
नहीं नहीं, अभी भी आओ, शाम को खाना है.
ठीक है, आएगा आएगा शाम को.
चलो फिर. सिद्धू भाई क्यों नहीं आए लेकिन?
आएगा आएगा, शाम को आएगा जरूर.
हा, तर चला, सिद्धू भाई जो आहे तो भेटलेला आहे आणि रक्षाबंधनच्या शुभेच्छा. हॅपी रक्षाबंधन. जेठला बांधत नसतात आपल्यामध्ये, तरी पण चला निघूया. अजय पण रेडी झालेले आहेत. तर गाईज बघा, आपण तिकडून जाऊन आलो, पण हे बघा लाईनशीर माझ्या दरवाजामध्ये, म्हणजे माझ्या घराच्या बाहेर हे सर्व बहिणी ज्या आहेत त्या बसलेल्या आहेत. हे बघा, मावशी पण आलेली आहे.
मी माझी दाजी इथं मी नाही ओळखी.
<laughs>
तयारी मला पण नाही दाजी ओळखत.
तू बोल काहीतरी.
लहानपणी ओवाळलं होतं 10 रुपये.
माझी पण तयारी आहे, पण दाजी नको, लाज वाटते ना.
लहानपणी ओवाळलं होतं का?
लहानपणी ओवाळायचं
लहानपणी मी रामदास दाजीला,
लहानपणी आम्ही सगळ्या मेवण्याला ओवाळायचं आमच्या.
दोन भाऊजीला माझ्या मी लहानपणी ओवाळलं होतं 10 रुपयामुळं.
आता 500ची भेटल.
आणि मला म्हणलं, "ऐ, पोरी, तू नको ओवाळू."
पाहिजे मजा आहे खास.
मी म्हणलं, नाही, मला 10 रुपये द्या. ओवाळलं, 10 रुपये भेटतेत ना, म्हणून मी 10 रुपयामुळे ओवाळलं होतं.
अच्छा. तर बघा, यांचं लगेच लहानपणीची आठवण येते.
प्रत्येक बहिणीला रक्षाबंधन, हॅपी रक्षाबंधन. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला रक्षाबंधन.
तर गाईज बघा, मी आलेली आहे माझ्या घरी. माझ्या घरी सर्व मंडळी जी आहे ती बसलेली आहे येऊन आणि यांची चर्चा चालू आहे 3000 रुपये मिळाले की नाही म्हणून. तर
नाही, मला नाही भेटले. हिला भेटले, सुष्मिता बबलीला.
चुप, मला नाही भेटले, अक्काला भेटलेत फक्त.
सॉरी, अक्काला, करिश्माला भेटले, आम्हाला नाही भेटले.
तर गाईज, मला पण भेटले नाही आतापर्यंत, कारण मी 15 दिवस झाले फॉर्म भरलाय.
वाट बघतो. आणि 15 दिवस झालं वाट बघतोय पैसे.
आणि 15 दिवसापासून सारखी वाट पाहिलो, नाही आले पैसे आता.
किती जण आहेत कमेंट करून सांगा.
किती जण आहेत? सगळे जण
पैशांची वाट बघणारे.
पैशांची वाट बघणारे किती जण आहेत ते कमेंट्स करून सांगा. या माझ्या सर्व महिला भगिनी, शिंदे साहेब, आम्ही वाट बघतोय पैशांची.
सुरेखाला पण नाही आले शिंदे दादा, हिला पण नाही आले.
बघा, सोशल मीडियावरून आम्ही सर्वांना सांगतोय का आम्हाला अजून पेमेंट भेटला नाही. आणि हा जो
आणि तुम्ही जरा काळजी घ्या या बाकीच्या बहिणीची.
बघा, मावशी पण आलेली आहे माझ्या घरी आता. आणि करिश्मा का नाही आली ग?
करिश्मा नाही आली, करिश्मा तिकडच आहे, कारण तिच्या नंदा आल्यात तिकडं, तर नंदा जाणार घरी तिच्या ओवाळायला.
एका गोष्टीचा फार दुःख आहे, या मावशीला पण मुलगा नाहीये. हिला जरी मुलगा असता तर आम्ही भाऊ म्हणून राखी बांधली असती.
हो ना, हो.
पण हिलाही तिन्ही मुली आहेत ज्या तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत आणि आम्हीही चार बहिणी आहोत. तर ह्या गोष्टीची जरा खंत आहे. सर्वजण एकमेकांना राखी बांधतात, पण तरी पण आम्ही दुःख मनवणार नाही.
थोडं कमी वाटतंय गाईज आम्हाला
मावशीला आम्ही राखी बांधतील आणि आम्ही बहिणी एकमेकाला राखी बांधू, कारण की आम्ही स्वतःही एकमेकांच्या रक्षण करते आहोत.
बरोबर आहे.
म्हणजे बहिणीची काळजी बहिणीला नक्की असते. तर आपण पण
तर बघा,
बहिणीची काळजी ही नेहमी मोठ्या बहिणीला असते.
ओवाळून घेऊया.
नाही, माझं काय म्हणणं आहे, मुलंच करता सगळं काही नाहीये, मुली पण सगळे सारखे राहिले पाहिजे.
हा, आणि
ते पण आई वडिलांची केअर करून काळजी तर.
मुली पण आई सेवा करतात. मी मित्रांनो, हे बघा, मी तुमच्याकडे इकडे एक एक्झाम्पल आहे की मी माझ्या आई वडिलांची काळजी घेते. दुसरं उदाहरण द्यायची तुम्हाला काही गरज नाहीये.
तर गाईज बघा, या आहेत माझ्या पप्पाच्या बहिणी आणि माझे पप्पा मोठे असल्यामुळे सर्वात आधी माझ्या वडिलांना ओवाळून घेत आहेत त्यांच्या बहिणी, माझ्या आत्या. तर बघा, अशा प्रकारे माझ्या घरामध्ये सेलिब्रेशन चालू आहे. मला पण फार आनंद होतो, प्रत्येक काम जे आहे ते पूर्ण होतो. तर गाईज, पूर्ण कार्यक्रम जो आहे तुम्ही बघितलेलाच आहे. मी माझ्या सासूकडे वगैरे पण गेली होती. तुम्हाला नक्कीच आवडला असेल आजचा व्लॉग. तर कसं वाटलं तर तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा मला. आणि आता मी एवढी थकलेली आहे, तर मला असं वाटत आहे मी कधी फ्री होऊ म्हणून. आणि हे सर्वजण जाऊन चेंज करून आले.
मी तर श्रद्धाकडेच वेगळं, खालचं वेगळं, वरचं वेगळं, पण चप्पल पण वेगळी, पण रिलॅक्स झाली एकदम.
आणि तर आणि चप्पल पण वेगळीच कोणाची तरी. एकदम तिला छान वाटत आहे, रिलॅक्स. मी पण लवकर काढून टाकते. आता सवय राहिली, म्हणजे सवय नाही साडीवरती राहण्याची जास्त वेळ, तरी पण सकाळपासून घातलेली आहे. तर आता मी लवकरच फ्री होते. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर नक्की तुम्ही कमेंट्स करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.